नमस्कार, मी Hemant Mone. आपण विनोबांची जी गीता प्रवचनं आहेत, म्हणजे धुळ्याच्या तुरुंगामध्ये त्यांनी दिलेली, त्या प्रवचनांसंबंधीचा भाग आपण पाहतो, त्याची चर्चा करतो. आत्तापर्यंत आपले तीन भाग झाले. त्या भागांमध्ये आपण कर्म, अकर्म, विकर्म किंवा कर्मयोग, कर्मसन्यास यासंबंधीची चर्चा आपण केली. आता आजच्या काही भागांमध्ये, ह्या भागामध्ये आपण ध्यानयोग ज्याला म्हणतात, सहावा अध्याय ध्यानयोगाचा आहे, त्यासंबंधीची आपण चर्चा व त्यासंबंधीचा भाग आपण आता ह्या भागामध्ये पाहणार आहोत. गीता हा ग्रंथ कोणासाठी आहे? हा ग्रंथ साधू संत यांच्यासाठीच आहे अशी अनेकांची सोयीस्कर समजूत आहे. परंतु प्रत्यक्षात हा ग्रंथ सर्वांसाठी आहे. म्हणजे त्यात व्यावहारिक, प्रापंचिक किंवा संसारी हे सगळे लोक आले. कारण मानवाची आकांक्षा आत्मोद्धाराची असली पाहिजे. गीतेमध्ये भगवंतानी अर्जुनाला असाच उपदेश केला आहे. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील अठरावा श्लोक काय बघा, विनाशी देह हे सारे बोलिले त्यात शाश्वत, नित्य निस्सीम तो आत्मा अर्जुना झुंजयास्तव. म्हणजे अर्जुनाला आत्म्यासाठी झुंजायला सांगितलेलं आहे. पण आपण काय करतो? मी जड आहे, संसारिक आहे, माझ्याच्याने काय होणार, स्वतःभोवती असं कुंपण घालून आपण स्वतःचंच अवमूल्यन करून घेतो. धर्म हा संतांसाठीच आहे. आपला संतांकडे जाण्याचा हेतूसुद्धा स्वतःच्या आत्म आत्मउद्धाराचा नसतो. उलट आपण जसं वागतो तेच योग्य आहे असं संतांनी सांगावं असं आपल्याला वाटत असतं. धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको, हे रडगाणं आता पुरं करा, पूर्ण करा असं गीता सांगते आहे. नरदेहाचे निसाधने सच्चिदानंद पदवी घेणे हा अनुभव घ्यावा म्हणून साधनं कोणती वापरावीत, कोणत्या मार्गाने सत्कर्मामध्ये मनाचा सहयोग घ्यावा, विकर्म साधना करावी, हे सांगण्याची गीतेची धडपड आहे. त्यासाठी सहाव्या अध्यायात ध्यानयोग सांगितलं आहे. विनोबांनी त्याला चित्तवृद्धी निरोध असंही नाव दिलं आहे. वाईट प्रवृत्तींचा निस्सार म्हणजे निरोध आणि सत्प्रवृत्तींचा विकास गीतेला अभिप्रेत आहे. ह्या ध्यानयोगासाठी चित्ताची एकाग्रता अतिशय आवश्यक आहे. झोपेत शून्याग्रता असते आणि जागृतीत अनेकाग्रता असते. एकाग्रतेचा कुठे पत्ताच नसतो. व्यवहारात काही ठिकाणी एकाग्रता दिसते. अलीकडे लहान मुलं मोबाईलच्या गेममध्ये किंवा टी व्हीच्या मालिकेमध्ये एकाग्र झालेली दिसतात. पण ही एकाग्रता तारक नसून मारक आहे, कारण ती देहबुद्धी वाढवणारी आहे. आपल्याला एकाग्रता ईश्वर चिंतनात हवी आहे. एकाग्रता न साधण्याचं मुख्य कारण आहे आपली व्यग्रता, म्हणजे अनेक ठिकाणी लक्ष, अनेकाग्रता. नको त्या गोष्टींच्या चिंतनात आपण वृथा वेळ घालवतो, फुकट वेळ घालवतो. आपण एक उदाहरण घेऊया नेहमीचं. एखाद्या विक्रेत्याने एखाद्या वस्तूची जी किंमत सांगितली असेल ना, तिच्यापेक्षा ती कमी किमतीत आपण मागतो. कारण काय, त्याने ती अगोदरच वाढवून सांगितली असेल असं आपल्याला वाटतं. या उलट गिऱ्हाईक ती किंमत कमी करणार म्हणून त्या गिऱ्हाईक त्या विक्रेत्याने ती अगोदरच वाढवलेली असते. खरं तर वाजवी किमतीने दोघांचाही फायदा होईल, मनाची शक्ती वाढेल. व्यवहारात ह्याला बार्गेनिंग म्हणजे घासाघीस असं म्हणतात. आणि ती ज्याला साधते ना तो मनुष्य व्यवहार कुशल समजला जातो. एकमेकांवरच्या ह्या अविश्वासाने आपली शक्ती ईश्वराकडे लागण्याच्या ऐवजी नको त्या गोष्टीत खर्च होते, हे आपल्या लक्षातच येत नाही. एखाद्या मोठ्या माणसाचं उदाहरण घ्या. तो टी व्हीच्या रिमोटने सारखे असे चॅनल बदलत असतो. याला काय म्हणावं? अनेकाग्रतेचे प्राबल्य आणि एकाग्रतेचा अभाव. ध्यानयोगासाठी सर्व बाबतीत परिमितता म्हणजे मर्यादा पाहिजे. खाणं, झोपणं, खेळणं यात मोजकेपणा पाहिजे. जर या गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतील तर त्याचे तोटे आपल्याला भोगावे लागतील. मी मुद्दाम चालू काळातील उदाहरणं देत देतोय. आपल्या विधानाच्या पुष्ट्यर्थ उचित उदाहरणं देणं, उचित दाखलं देणं ही विनोबांचीच हातोटी आहे. परिमिततेच्या उल्लंघनाचं उत्तम उदाहरण म्हणजे विवाहादी प्रसंगातील भोजनाची बुफे पद्धत. त्यात अनेक पदार्थ ठेवलेले असतात. त्यामुळे माणसं पोटाच्या गरजेकडे लक्ष न देता जिभेचं ऐकतात. काय खाऊ काय नको असं होतं. म्हणजे पुन्हा परिमिततेचा भंग झाला. पण या प्रकारे श्रीमंती आणि प्रतिष्ठा यांचं दर्शन घडवायचं असतं. या सर्वामुळे देहबुद्धी वाढून आत्म्याचा आपल्याला विसर पडतो, नाही का? आत्मोद्धाराची आकांक्षा बाळगणाऱ्यांनी एकाग्रता आणि परिमितता म्हणजे मोजकेपणा ह्याबरोबरच आपली दृष्टीही सकारात्मक ठेवली पाहिजे. आपली दृष्टी शुभ पाहिजे. विनोबांच्याच भाषेत सांगायचं तर परमेश्वर कल्पतरू आहे आणि आपण जशी कल्पना करू तसं रूप तो प्रगट करतो.
आता याला कोणी भाबडेपणा म्हणेल, त्यांना भाबडेपणा वाटेल किंवा ती विनोबांची आत्मिक शक्ती असेल. सारांश काय? आपली दृष्टी शुभ असावी, हे खरं. विश्वास ही एक मोठी शक्ती आहे. दुर्दैवाने काय झालं आहे की राजकारण, धर्मकारण, जातीयता यामुळे आपण ती गमावून बसलो आहोत. विनोबा सिंहाचं उदाहरण देतात. ते म्हणतात, एवढा मोठा सिंह परंतु चार पावलं चालतो आणि मागे बघतो. हिंसक सिंहाची एकाग्रता कशी होणार यामुळे? जशी दृष्टी तशी सृष्टी. याची एक मजेदार गोष्ट आहे बरं का. रामदास रामायण लिहित आणि ते शिष्यांना वाचून दाखवीत. मारुती गुप्त रूपाने ते ऐकायला येऊन बसे. समर्थांनी लिहिलं होतं, मारुती अशोकवनात गेला, तिथे त्यांनी पांढरी फुलं पाहिली. हे ऐकताना मारुती प्रगट झाला आणि म्हणाला, पांढरी फुलं मुळीच पाहिली नाहीत, मी पाहिलेली फुलं लाल होती. आता निवाडा कसा करायचा? रामदास काय खोटं बोलत होते? शेवटी रामाने निर्णय दिला की फुलं पांढरीच होती, पण मारुतीचे डोळे त्यावेळेस रागाने लाल झालेले होते, म्हणून ती शुभ्र फुलं त्याला लाल दिसली. हे बघा, जशी दृष्टी तशी सृष्टी, हाच या गोष्टीचा सारांश आहे, नाही का? प्रौढ माणसाने बालकांकडून एकाग्रता शिकावी हे विनोबांचं सांगणं हे आपल्या अनुभवाचं आहे. एखाद्या नातवाला आजी गोष्ट सांगते, तो नातू म्हणजे ते मूल लक्षपूर्वक ऐकतं बरं का. आता दुसऱ्या दिवशी तो नातू त्याच गोष्टीचा आग्रह धरतो. दुसऱ्या दिवशी आजीच्या सांगण्यात थोडा जरी फरक झाला तरी नातू लगेच आजीला म्हणतो की आजी, काल तू असं सांगितलं नव्हतंस. ह्याचा उघड अर्थ असा की ते मूल गोष्ट एकाग्रतेने ऐकत होतं, हे तर खरंच, पण चित्त निर्मळ असल्यामुळे ते त्याच्या चित्तावर ठसलं. लहान मुलाला विश्वास असतो. कावळा बोलला, चिमणी बोलली, त्याला खरं वाटतं. पक्षी कुठे बोलतात का अशा तार्किक शंका तो काढत बसत नाही. यामुळे लहानपणी चित्ताची एकाग्रता अतिशय लवकर होते, ती नैसर्गिक असते. आपली बालवृत्ती आहे ना प्रौढ माणसांची, ती मेली आहे. जीवन आपण शुष्क बनवलं आहे. नसत्या शंका काढणं, अमुक एक गोष्ट कशी होणार नाही याचा युक्तिवाद करणं, अशा अहंकाराने शुभदृष्टीचा किंवा एकाग्रतेचा आपण नाश करतो. चित्ताची शक्ती वादविवादामध्ये व्यर्थ खर्च करतो. ह्या सगळ्या गोष्टी ईश्वरापासून म्हणजे आत्मोन्नतीपासून आपल्याला दूर नेतात, याचं भान आपण ठेवत नाही. एकाग्रता, परिमितता, शुभदृष्टी या गोष्टी कष्टसाध्य नाहीत. निर्धार केला ना तर या गोष्टी साधता येतील.
यांना आणखी दोन गोष्टींची जोड आपल्याला द्यावी लागेल. कोणत्या त्या गोष्टी? अभ्यास आणि वैराग्य या त्या दोन गोष्टी आहेत. प्रपंचात व्यक्ती, वस्तू, प्रसंग असे अनेक विषय असतात. हे विषय आपल्याला आमंत्रण देत नाहीत, पण आपली दांडगी इंद्रिय आपल्याला अनेक विषयांकडे खेचून नेतात आणि आपली बुद्धी मोहात फसते. तेव्हा इंद्रियांचा ओढा भोगाकडे न वळवणं याचंच नाव वैराग्य. वैराग्य ही नकारात्मक गोष्ट झाली. त्याला विधायक गोष्टींची जोड पाहिजे, दिली पाहिजे आणि ती आहे. ही विधायक गोष्ट म्हणजे अभ्यास. अहिंसा, ब्रह्मचर्य इत्यादी व्रतांचं पालन करता येणं शक्य आहे. अहिंसेचा विधायक काय अर्थ आहे बरं? प्रेम करणे. आणि ब्रह्मचर्य म्हणजे उच्च ध्येयाचा ध्यास आणि त्यासाठी कष्ट करण्याची तयारी. म्हणून ब्रह्मचर्य आणि अहिंसा यांना गीता शरीर तप म्हणते. कारण काय की कामक्रोधाचे वेग निदान शरीराच्या बाहेर पडणार नाहीत अशी काळजी घेतली पाहिजे. इतकं करूनही आपल्याला ही साधना करता येईल का अशी आपल्याला साशंकता राहील. साधना करीत राहणं हे आपलं काम आहे. या आयुष्यात ती सत्तर टक्के साधली तर पुढील जन्मात तीस टक्क्यांची पूर्तता नक्की होईल. कारण शुभकार्य कुणी बापा दुर्गतीस जात नसे असं आश्वासन आपल्याला भगवंतानीच दिलं आहे. तुकारामांनी म्हटलं आहे ना की बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठला आवडी. विनोबांच्या चिंतनांवर, विचारांवर ज्ञानेश्वरांचा खूप प्रभाव आहे. ज्ञानेश्वरांचं हे ऋण न फेटणारं आहे असं ते म्हणतात. ज्ञानेश्वरांना ही सर्व साधना सर्व साधना करता आली. कारण काय? पूर्वजन्मीचा अभ्यास. तो पूर्वजन्मीचा अभ्यास तुम्हाला खेचून घेतो. एखाद्याचं चित्त विषयांकडे जातच नाही, त्याला मोह कसा तो वाटतच नाही, कारण पूर्वजन्मी त्यांनी साधना केलेली असते. कल्याण मार्गाचे सेवन करणाऱ्याचं काहीही फुकट जात नाही. म्हणूनच ध्यानयोग हा आत्मोन्नतीचा मार्ग सोपा नसला तरी दुर्लभ नाही. संतांपेक्षा प्रापंचिकाला तो जरा कष्टमय आहे इतकंच. धन्यवाद.